नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मस्त असा झटपट होणारा उपमा म्हणजेच उपीठ कसं बनवायचं त्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मी एक ते दीड वाटी रवा टाकून घेतलेला आहे. रवा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. रवा छान आपल्याला मंद आचेवर परतायचा आहे. आता परतून झाल्यानंतर मी रवा काढून घेणार आहे. रवा आपल्याला जाडसरच रवा वापरायचा आहे, बारीक रवा नाही घ्यायचा. आता मी कढईमध्ये तेल टाकून घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकून घेते. जिरेही छान फुलल्यानंतर त्यामध्ये आता मी शेंगदाणे टाकून घेतले. शेंगदाणे छान आपल्याला लालसर भाजून घ्यायचे आहेत तेलामध्ये. आता यामध्ये मी बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकून घेते. हिरवी मिरची देखील आपल्याला छान लालसर भाजून घ्यायची आहे. आता यामध्ये मी कांदा टाकून घेते. कांदा देखील लालसर झाल्यानंतर यामध्ये मी हिरवे वाटाणे टाकून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये गाजर देखील टाकू शकता. आता मी हळद टाकून घेतली आहे. आता मी यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेते. दीड ग्लास मी पाणी टाकलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घेतलंय. आता छान मिक्स झाल्यानंतर पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते. कोथिंबीर टाकल्यानंतर यामध्ये मी भाजलेला रवा टाकून घेणार आहे. रवा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. एकच डायरेक्शनमध्ये आपल्याला रवा छान मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला फास्टच ठेवायचा आहे. आता छान हा मिक्स करून घ्यायचा आहे. बघा छान कोरडा होतोय आता तो. आता मी दोन ते तीन मिनिट याला वाफ काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता दोन ते तीन मिनिटांनंतर आपला उपमा छान असा सुटसुटीत झालेला आहे. जास्त घट्ट देखील नाही झाला आहे. आता मी थोडी कोथिंबीर टाकून घेतली आहे. बघा आपला उपमा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपला झटपट असा उपमा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही उपमा तयार केला तर लहान मुलं देखील आवडीने खातील. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. धन्यवाद.